अरे, या बांगलादेशचं करायचं काय? अरे, या बांगलादेशचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे आज जिल्हा कलेक्टर यांना आम्ही सर्व जाती धर्म एकता मंचच्या वतीने आज निवेदन देण्यात आले. बांगलादेशमध्ये जो हिंदूवर अत्याचार चालू आहे, त्याचा प्रथमतः सर्व आम्ही जाती धर्माचे लोक एकत्र येऊन निषेध करत आहोत. मी मोदीजींना सांगतो, देवेंद्र फडणवीसांना सांगतो, आपली विधानसभेत सत्ता स्थापन झाली, आपण तात्काळ एक मिटिंग घेऊन मोदीजींच्या मार्फत बांगलादेशला एक शांतिदूत पाठवावा आणि तात्काळ तिथल्या हिंदूंना आपल्या भारत देशात परत घेऊन यावं आणि नंतर ही जी आमची STF समजा.
अस्सलाम, मैं रसूल पठाण. आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सर्वधर्मीय एकता मंचतर्फे निवेदन देण्यात आलं आहे. ज्या बांगलादेशात हिंदू महिलावर, हिंदू बांधवावर, लहान लहान लेकरावर जे अत्याचार, अन्याय होत आहे आणि हिंदू मंदिरावर, तात्काळ या राज्य सरकार आणि भारत सरकारने प्रतिबंधक कारवाई करून ते कुठं तर थांबायला पाहिजे. ह्याचा मी आपल्या माध्यमातून जाहीर निषेध करतो की असल्या फालतू बांगलादेशच्या लोकांनी असले प्रकार करू नये, कारण इस्लाम धर्मामध्ये शिकवलेलं आहे, कुठल्याही जाती धर्माचा असू दे, कुणालाही काही त्रास देऊ नये. इस्लाम धर्मात सांगितलेलं आहे, विनाकारण पाणी वाहू नका. तुम्ही तर लोकांचे रक्त वाहतात. ह्या तुमच्या माध्यमातून सांगतो बांगलादेशच्या लोकांना की असला प्रकार तुरंत थांबायला पाहिजे. आणि मी पंतप्रधानांना विनंती करतो की आपण ठोस पाऊल उचलून त्या बांगलादेशचा बंदोबस्त करावे. आणि या बांगलादेशात सगळ्यात मोठा उद्योग कपड्याचा आहे. जो कपडा आपल्या भारतातून जातो, त्या पंतप्रधानांना विनंती करतो की आपण त्यांना कापडे द्यायचंच बंद करावे आणि ते बांगलादेशी मस्ती जिरवावे.
दररोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या P news 24 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.